लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. एकीकडे प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज होत आहे, तर अमरावतीत एक वडील आणि त्यांची 48 मुलंही मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तयारी करतायत. पाहूया.
48 भावंड, त्यातले 30 तर मतदारही. एका वडिलांची एवढी मुलं मतदान करणार? शंकर बाबा पापडकरांची 30 मुलं करणार मतदान. काय आहे ही लटांबराची कहाणी? होय, तुम्ही ऐकलंय ते खरंय. तुमचा विश्वास बसत नसला तरी ते खरंय. अमरावतीच्या परतवाडा मतदान केंद्रावर उद्या एकाच वडिलांची 48 मुलं आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. अजूनही खरं वाटत नाहीये का? तुम्हीच ऐका त्यांचे वडील काय म्हणतायत ते.
भारतामध्ये असे लावारीस दरवर्षी 1 लाख मुलं कुठे जातात याची काळजी नाही आहे शासनाला. आणि यासाठी पद्मश्री प्रभाकरराव वैद्यांनी जे मदत केली मला, त्या कारणानं हा वैद्याच्या नावाने आश्रम काढला आणि बेवारस मुलांना इथे आणून त्यांना संपूर्ण स्वावलंबन केलं. स्वावलंबनामध्ये आपलं स्वतःचं काम हे स्वतः करतात, यांचं पुनर्वसन झालेलं आहे आणि यांना मतदानामध्ये हिस्सा घ्यावा म्हणून कलेक्टर साहेबांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि सगळ्यांचे आधार कार्ड शंकर माझ्या नावाने केलं, मी यांचा बाप मी बनलो, कारण का लावारीस आहेत आणि या कारणानं यांना मतदानालाही हक्क केला पाहिजे आणि हे देशाचे मतदार मी विकलांग होऊ शकतात हे मी सिद्ध केलेलं आहे.
हे होते त्यांचे वडील शंकर बाबा पापडकर. शंकर पापडकर हे दिव्यांग अनाथ मुलांना आपली मुलं म्हणून सांभाळतात. या दिव्यांग मुलांना त्यांनी आधार दिला, त्यांना स्वावलंबी बनवलं. इतकंच नाही तर त्यांना स्वतःची ओळख निर्माण करून दिली. या ओळखीद्वारे त्यांना लोकशाहीनं दिलेला मतदानाचा अधिकारही मिळवून दिला. 48 मुलांपैकी 30 मुलं ही आता 18 वर्षांपेक्षा अधिक वयाची आहेत आणि त्यांची मतदानाची ओळखपत्रही बनली. ही सर्व 30 मुलं उद्या अमरावती लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकीच्या मतदानामध्ये पहिल्यांदा मतदान करतील. या सर्व मुलांच्या नावासमोर शंकर पापडकर यांचंच नाव वडील म्हणून लावण्यात आलंय.
सगळे हे जे मुलं आहेत ते कोणी रस्त्यावर सापडलेले आहे शंकरबाबांना, कोणी कुठे, त्यांना शंकरबाबांनी नाव दिलं, वडिलाचा मान दिला. सगळ्या 48 मुलांचे जे नवीन मतदार आहेत त्यांचे वडील शंकरबाबा आहे. हे सगळे मुलं जे आहेत ते या लोकशाहीच्या सुंदर प्रक्रियेमध्ये, लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी होत आहे. यांच्या सगळ्यांच्या वतीनं आव्हान हेच आहे की आम्ही विकलांग आहोत, आम्ही अपंग आहोत, आम्ही मतदानाला बाहेर येऊ शकतो, तर मग ही लोकशाही बळकट करण्यासाठी तुम्ही घरात का बसता?
आम्ही मतदान करणार, मग तुम्ही का नाही, असा प्रश्न विचारून हे दिव्यांग अन्य मतदारांनाही मतदानासाठी प्रोत्साहित करतात. नशिबानं अनाथ बनवलं असलं तरी शंकर पापडकरांनी या अनाथांचं दुःख काही अंशी कमी केलंय. गजानन उमाटेसह TV9 Marathi, Amravati.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.